ज्येष्ठ नागरिकांनी 2 ऑक्टोबर अखेर संपूर्ण कर भरल्यास पालिकेच्या वतीनं खास भेटवस्तू देऊन सत्कार करणार. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत येथील कुरुंदवाड शहरातील 60 वर्ष वयावरील ज्येष्ठ नागरिक करदात्यांनी 2 ऑक्टोबर अखेर थकीत व चालू वर्षाचा एकरकमी कर भरल्यास नगर परिषदेकडून करदात्याचा गुलाब पुष्प व खास भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात येणार आहे. तरी नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन मुख्याधिकारी मनोजकुमार देसाई यांनी केलं आहे. कुरुंदवाडतील नगरपालिकेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन दिनांक 17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये महसूल पंधरवडा व दिनांक 1 ऑक्टोबर ज्येष्ठ नागरिक दिन साजरा करण्याचा औचित्य साधून सदर कालावधीमध्ये शहरातील 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांनी थकीत व चालू कर एका टप्प्यात स्वतःहून कार्यालयात येऊन भरणा करणाऱ्या ज्येष्ठ नागरिक करदात्यांचा नगर परिषदेकडून गुलाबपुष्प व आकर्षक भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात येईल. तर या योजनेचा लाभ सर्व ज्येष्ठ नागरिक मालमत्ताधारक करदात्यांनी घ्यावा असं आवाहन नगरपालिकेचे मुख्याधिकारी मनोजकुमार देसाई यांनी केलं आहे. यासाठी ऑक्टोबर 1965 पूर्वी जन्मलेले म्हणजेच 60 वर्ष पूर्ण झालेले आहेत अशा ज्येष्ठ नागरिक मालमत्ताधारक करदात्यांनाच वरील योजनेचा लाभ घेता येईल. आवश्यक कागदपत्र, आधार कार्ड व पॅन कार्ड. कर भरणाऱ्या प्रथम 50 ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ घेता येईल. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.